मोहराळा या गावातील शेत शिवारात शेतगट क्रमांक 11मध्ये चारा घेण्यासाठी गेलेल्या एका 52 वर्षीय महिलेचा विहिरीत तोल जाऊन पडल्यामुळे मृत्यू झाला आहे. सदर महिला तोल जाऊन विहिरीत कोसळली. हा प्रकार निदर्शनास येताच तातडीने नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि महिलेला तेथून काढून रुग्णालयात आणण्यात आले. रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 22 september सोमवार रोजी रात्री 11 वाजून 57 मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. मोहराळा या गावातील रहिवासी सुरेखा हिरामन पाटील वय 52 वर्ष या महिला शेतशिवारातील शेतगट क्रमांक 11मध्ये चारा घेण्यासाठी गेल्या होत्या. दरम्यान शेतातील विहिरीजवळून जात असताना डोक्यावर ओझे असताना विहिरीजवळून तोल जाऊन त्या विहिरीतच कोसळल्या आणि पाण्यात बुडाल्या. हा प्रकार निदर्शनास येताच त्यांना तातडीने तेथून काढून रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वसीम तडवी करीत आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.